हाय शुभ्रा, शुभ्राने आत्ताशी आंघोळ केली चकाचक. आ मामाच्या गावाला जाऊया, पळती गाडी पाहूया. काय गाणं आहे ती? तुला गाणं ऐकवलंय ना काल? पप्पा हवंय. पळती गाडी, जुकू जुकू आगीन गाडी, आगीन गाडी मामाच्या गावाला जाऊया. <laughs> सगळं म्हणतंय वाकडं तिकडं. तिला गाणं शिकवलंय, चू चू चिव चिव धोका म्हणते, चिव चिव चिमणी नाही. हा काय तू आहे का तू? चिव चिव चिमणी. हा काय काय बसावय बस तूच. चला तर झालं आता काम सगळं आवरलं. चहा उतूच गेला माझा तवर नाही गेला, वर आलाय. त्याच्यामुळं पातेलं मी मोठं ठेवलं होतं. मस्त असा चहा बनवलाय. तुम्ही म्हणता चहा. तर सगळं काम आवरलं चकाचक घासून ही खालचं पुसायचं आहे अजून. भांडी कपडे स्वयंपाक. छान असा बटाट्याची भाजी केलती. काय रडू नाही इकडे ये. परत आईने काल रात्री ढेशाची भाजी केलती. ढेसा कसला असतो मी पहिल्यांदाच खाल्ला होय.
हं?
आईने आता तीच भाकरी आणि ढेसा खाल्ला.
देशा चांगला असतो, आयुर्वेदिक असतो.
आयुर्वेदिक असतो का?
हा.
तर परत कधी आणता आता
आणायचं.
तुम्हाला रेसिपी दाखवायला? काल काय दाखवली नाही. प पार सगळं आईचं चिरून ती झाडं होती, झाडच होती का नाही, मिरच्यासारखी झाडं होती.
हा.
त्याची पानं पानं खोडून गईला टाकली बारक्या वासराला. आणि त्याचं ती देठ असतं ना खा मुळ्यापासून वरपर्यंत, ती सगळ्याची भाजी बनवली होती अशी शेवग्याच्या शेंगासारखं तुकडं करून करून. काय आणि शुभ्राणी पण आमच्या खाल्ली होय.
हा.
शुभ्राणी पण खाल्ली, आम्ही सगळ्यांनी खाल्ली. आणि आज बनवला तर पिवळा बटाटा, ती काय आईला आवडत नाही. मग आईने तीच रात्रीचीच भाजी आणि भाकरी खाल्ली. अजून आम्हाला आवरायचे, रानात जायचंय, डोकं वगैरे विचारायचे. आता शिक सगळं काम आवरलं, एक वाजली. काय आणू? हम्म काय आणायचं? इकडे बघ, काय आणायचं? हा उठा उठा, चहा चहा गाळायचा. चला तर असू द्या, जातो. ती टिपाटातलं हे मोटरीने पाणी दुसऱ्या ह्याच्यात सोडावं लागेल की पण. हा रिकामं करायचं ना टिपाट, सोडावं ती तेवढं पाणी.
हा, किती काय
हो टिपाट भरलंय का? चल मला कप दोन बकेट, दोन बकेट ती तसली निळे नसतात का?
दुनियाला काल ना संपला असतो तो. जा वरच्या टाकीत.
रडू नाही, हिला घ्या
चल.
जा. एकतर व्हिडिओ काढायला काय होतं, कंटिन्यू सापडत नाही कसं तरी. ओ बर चल. हा.
आता आता बंद झालं का रडायचं? हम्म हा पाणी आम्हाला टिपाड घेऊन रानात जायचंय. फवरायचंय का संध्याकाळी का उद्या सकाळ?
हो, पावडर चालू
फवरायचंय आपणला, ती पाणी भरून ठेवायचंय, त्यासाठी चाललोय. पण आधी चहा पितो मस्त असा उकळलेला छानपैकी. आणि बाय बाय सगळ्याला. तुम्हाला रानात गेलं पण दाखवती पाणी ही भरलेलं, काहीतरी वेगळं रोज तीच रोज तीच. बाय बाय. आणि आई आपल्याला केव्हा करायची दिवाळी?
करायची.
आम्हाला करायच्यात मस्त अशा करंजा, शेवचे लाडू आणि चिवडा पण आहे, संपत आलाय, चिवडा पण बनवायचा. काय सगळी दिवाळी फिरशी बनवायची खायला, कारण की दिवाळी दिवाळी खाऊ वाटत नाही, आता खाऊ वाटते तर करायचं. बाळा तू बोलूनच देत नाही व्हिडिओ चालू केला. जा जा जा, तिला पप्पाकडे जायचंय, तिकडे गेलेत पप्पा ती. हा जावा. चप्पल देऊ का घालून? तिथं गाडीपाशी गेलं तिथं जाईल ना. जा बाय बाय. तर चला बाय बाय. सगळं चहा पावडरचं बाहेर आणलंय, भरणे आतमध्ये ठेवल्या, ते सगळीकडे सगळं इसकटून टाकलंय शुभ्राने. आता आल्यावरच फरशी पुसायला टाइम घावेल. किचन वाटा हा का घासलाय छान असा, घासून धुवून ठेवलाय. फक्त आता ही राहिलं फरशा पुसून घ्यायच्या त्या, ती घ्यायच्या आल्यावर चहा पावडर भरून ठेवायची. तर बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, आणि तुमचं पण काम कुठपर्यंत आलं आवरायचं सांगा. जेवणाचा व्हिडिओ संध्याकाळी काढू. चहा पावडरमध्ये चहा पावडर ठेवली म्हणून. चला चहा पण झाला आमचा. ही ह्यांना आणि ही मला. आई काय दुधाचा चहा पित नाही तर ती कोरा चहा पिते. होय तुला प्यायचंय का? नको म्हणती. चहा प्यायचा तुला? सकाळी उठलं ना विचारलं ना चहा दूध प्यायचं का, हो म्हणती. आणि मग नंतर ना नाही पित, तिला आम्ही दूध पाजतो थोडंसं, चहा आणि दूध. होय चिव वैदीसारखी सवय लागली तिला. चला शुभ्रा लागली मोबाईलच्या मागं, तिला मोबाईल बघायचं. तिला एक गाणं दावलं की ती चूक झाली आहे ना बाळ, सवय तिला मोबाईल बघायची सवय नाही. चला शुभ्राला मोबाईल बघायची सवय नाही बरं का, पण काल एक गाणं दावलंय चिव चिव चिमणीचं, परत मामाच्या गावाला ती ती मागच लागली. तिला आता परत बंद करावं लागेल है ना बाळ, बंद करायचं तुला मोबाईल नाही द्यायचा अजिबात सुद्धा. इकडं मिरच्या झाड आले ते है ना. काय बाळ ती मिरची पिकून चालल्यात, तोडून फ्रीज मध्ये तरी ठेवावं. आहो तोडून फ्रीज मध्ये ठेवू का? नाही वे, झाडालाच वाळवायच्या.